हिंदुत्व म्हणजे काय होतं? हिंदुत्वामध्ये फरक आहे. आपण महात्मा ज्योतिबा फुलेंना माणसाची मानणारी माणसं आहोत. आपलं हिंदुत्व हे सत्यशोधक असलं पाहिजे. आणि हिंदुत्व म्हणजे नेमकं काय? दोन प्रकारचे हिंदू आहेत. एक प्रकारचे हिंदू आहेत ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करायला नकार दिला होता, आणि एक हिंदू आहे ज्यांचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं हिंदुत्व जगतात. माझा त्या हिंदूंना विरोध आहे ज्यांनी छत्रपतींचा राज्याभिषेक होऊ दिला नव्हता. मी तो हिंदू आहे जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा. छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व हे अठरा पगड जातींना, बारा बलुतेदारांना सोबत घेऊन जाणार होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व हे मुसलमानांना, दलितांना, आदिवासींना, शिखांना, जैनांना, सगळ्या धर्माच्या लोकांना हे सोबत घेऊन जाणारं हिंदुत्व होतं. ते हिंदुत्व माझं हिंदुत्व आहे. आज स्पष्टपणे मला सांगायचंय की तुमच्या डोक्यात जे विचार विसरतायत ना, ते विचार बदला. परवाच्या दिवशी मी कंकराळ गावामध्ये होतो, निमशेवडीमध्ये सॉरी, आणि निमशेवडी गावात माझा सत्कार झाला. तिथल्या मंदिराच्या पुजाऱ्याने माझा सत्कार केला. मंदिराच्या पुजाऱ्याने विचारलं तुमचं नाव काय? ते म्हटले कन्नौज. म्हटलं म्हणजे तुम्ही धनगर आहे? म्हणजे हो. म्हणजे मला खूप आनंद झाला की धनगर समाजाचा माणूस मंदिराची पूजा करतो. माझ्या स्वतःच्या गावात उदाहरण देतो. आमच्या पूर्वजांनी एक राम मंदिर बांधलंय आणि ते राम मंदिर आमच्या एका गुंडानं दाबून कुलूप लावून बंद करून ठेवलं होतं. पन्नास वर्ष लोकांना दर्शनाला तिथे परवानगी नव्हती, कारण त्या मंदिराची दोनशे एकर जागा त्याला वापरायची होती. मला एक दिवशी राग आला, मी प्रसाद बापूला बोलावलं. आम्ही त्या ठिकाणी गेलो, दगड घेतला, कुलुपाला राव जमा केला, कुलूप तोडलं, मंदिर गावाला खुलं केलं. आता गावात मंदिराची पूजा करणार कोण हा प्रश्न निर्माण झाला, कारण आम्ही दोघं मालेगावात राहतो. मग त्या ठिकाणी विचारलं, गावामध्ये कोण असा होतकरू तरुण आहे की ज्याला रोजगार नाहीये आणि तो मनोभावे प्रभू रामाची सेवा करू इच्छितो. एक चर्मकार समाजाचा पोरगा आमच्या गावात आहे, त्यांनी सांगितलं माझी इच्छा प्रभू रामाची सेवा करायची आहे. आज त्या गोष्टीला पाच वर्ष झाले, चर्मकार समाजाचा पोरगा पुजारी म्हणून तिथं प्रभू रामाची पूजा करतो. हे माझं हिंदुत्व आहे. हे मला हिंदू म्हणून तुम्हाला लढायचं असेल ना, तर मग संगमेश्वरात प्रत्येक जातीची तुम्ही वेगळी मिटिंग का घेता? माळी समाजाची मिटिंग, कासार समाजाची मिटिंग, शिंपी समाजाची मिटिंग, हे सगळे हिंदू नव्हते एकत्र बोलवायला का? मग याचं ते जेवण वेगळं, त्याचं जेवण वेगळं, त्याचं जेवण वेगळं, हे काय चाललंय? म्हणजे तुम्ही लायकी ठरवताय का प्रत्येक समाजाची? आणि मग फक्त संगमेश्वरातले माळी मतदार आहेत तर बाकीचे कोण आहेत? त्यांची मतं नाही आहेत. संगमेश्वरातले फक्त कासार समाज आहे तर त्यांची मतं आहेत, बाकीची मतं नाही आहेत. प्रत्येक माणूस हा मतदार आहे. मतदार म्हणून बोलवा, जात म्हणून बोलू नका. तुम्ही आमची जात काढता, आमच्या जातीचा ठेका आम्ही तुम्हाला दिलेला नाही. हे निश्चितपणाने मला या निवडणुकीच्या माध्यमातून सांगायचंय. माझ्याकडे असं कधीही होणार नाही. ज्या त्या समाजाला आपल्या समाजाची बैठक बोलवण्याचा अधिकार आहे, तो समाजाच्या प्रश्नावर भांडायचा अधिकार आहे, समाजासाठी लढायचा अधिकार आहे. म्हणून राजकारणासाठी कोणी कोणाचा समाज म्हणून कोणाच्या दावणीला बांधू शकत नाही. आणि कोणी समाजाचे ठेकेदार होऊन जर सांगत असेल की माझ्या अख्ख्या समाजाचा पाठिंबा या उमेदवाराला आहे, तर ही चूक आहे. की समाज म्हणून तुमच्याला कोणाच्या दावणीला बांधू देऊ नका. तुमचं समाजाचं अस्तित्व जे आहे ते नंतर, आधी तुम्ही हिंदू आहात आणि हिंदू म्हणून तुमचं अस्तित्व आहे हे प्रामाणिकपणाने सांगा. आणि प्रत्येक हिंदूला एका जातीवर, एका स्टेजवर आपल्याला एका मुखानं.
एकत्रपणानं राहिलं पाहिजे, एका भांड्यात राहिलं पाहिजे. ही भूमिका मला तुमच्यासमोर मांडायची.
मत देऊ मशालीला, मालेगाव तालुक्याच्या विकासाला निवडून देऊ अद्वय आबाला. मालेगाव तालुक्याच्या विकासाला मत देऊ मशालीला, मालेगाव तालुक्याच्या विकासाला.